राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी घटना घडली या किंवा जी घटना तुम्हाला सांगायची सत्यकथा, ह्याच्यामधून एक बोध घ्या. तुम्हाला सांगतो की आपली लेकरं समजा मुली असतील वयात आल्यानंतर काय काळजी घ्यावी आणि नाही काळजी घेतली तर पार इस्कूट होऊन जातोय. तुम्हाला सांगतो काय विषय घडला नेमकं बघू आपण. मुंबई मुंबई तर डोंबिवली. आता मुंबईचा जो मुख्य भाग आहे ना, इथून मराठी माणूस जवळजवळ हद्दपार होता आलाय तुम्हाला सांगतो. हा, ते गुजराती, मारवाडी, राजकारणी, सिनेस्टार, अमकं तमकं, हा मेन मुंबई, ते बांद्रा बिंद्रा अंधेरी बिंदेरी सगळी तिकडं. हा मराठी माणूस कुठं बदलापूर, इकडं डोंबिवली, हे अशा बाहेर बाहेर होत चाललाय. वस्तुस्थिती आहे, पण सत्य हेच आहे. नशीब तीच मुंबईत तरी राहिलं आहे अजून. बाळासाहेब ठाकरे नसतं ते सुद्धा राहिलं नसता तुम्हाला सांगतो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे. हा, कसं माणूस जातो, माणसाचा विचार घेतला पाहिजे, विचारालाच मत होई असा विषय. ह्या डोंबिवलीमध्ये टिळकनगर आहे आणि टिळकनगरमध्ये सुजाता वाबळे नावाची महिला आहे, विधवा महिला आहे. साधारण एक अडतीस चाळीस ह्या आसपास तिचं वय असेल. काहीतरी हाताला नोकरी पाहिजे, काहीतरी काम पाहिजे. ती काही लई ग्रॅज्युएट नव्हती, एज्युकेटेड नव्हती. दोन सोन्यासारख्या मुली आहेत, तिला मुलगा नाही. एक मुलगी मामाकडं असते, तिच्याजवळ एक मुलगी आहे. त्या मुलीचं न ती आज नुकतीच दहावी झाली तिची, प्रीती, सॉरी प्रीती बाहेर आहे आणि निधी नाव, मुलीचं नाव निधी, ही तिच्याजवळ आहे, दहावी झालेली मुलगी. आता ह्या वयात काय होतं, मुलगा असो मुल मुलगी असो, शरीरात एक विशिष्ट प्रकारचे बदल होत्यात, हार्मोन्सची वाढ होते. हे सायन्स आहे, ह्याच्यात काही लई वेगळं नाही. बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, बालपण सरलं जातं आणि तारुण्य येतं. हे तारुण्य कायसाठी, तो आपलं निसर्ग कायसाठी तो तारुण्य माहिती आहे का, की नवीन संततीचे निर्माण करण्यासाठी. मग त्याच्यासाठी लग्न संस्था आली. सर्वसामान्याच्या त्यांना गोडधोड घालून अक्षर टाकायला लावायच्या. लग्न ही एक व्यवस्था आहे समाजाची, ध्यानात ठेवा. आणि तिलाच आता सुरुंग लावायचं, कुत्रा लावायचं काम चालू आहे काही लोकांच्याकडून. ती वय शिक्षणाचं होतं, स्वतःच्या पाया उभं राहण्याचं होतं. आपण दहावीचं कसं आहे, अक्कल कमी राहते थोडी, शरीर म्हणजे केपेबल असतं शरीर संबंधासाठी. हा, अल्पवयीन असले तरी हे कायदा बिदा नंतर आल्या गोष्टी, म्हणजे एक माणसाचं हे तुम्हाला सांगतो. आणि वय कमी होतं आहे, मुलींची उंची कमी व्हायला लागली सध्याच्या काळात. आणि वय उंच दडंग मुलगी मिळतात का आता, लय दुर्मिळ झाल्या. म्हणजे हे मानवी उत्क्रांती म्हणतो, माकडापासूनचा आपला प्रवास, ह्याच्यातले हे टप्पे आहेत. मुलींची हाईट कमी व्हायला लागली. आता ह्या घटनेमध्ये ही जी मुलगी दहावी झाली, त्या पोरीचं आणि त्या आईचं सारखं खटकं उडायचं. उदरनिर्वाहासाठी आई काय करायची बघा, ते तळाऊ पदार्थ आहेत आपल्या कुरड्या पापड्या, सांडगं, तुम्हाला सांगतो वेफर, सामकं तमकं काय असेल ती स्वतः घरी बनवायची, स्वतः विकायची स्टॉलवर. घरगुती पदार्थ असल्यामुळं चांगलं खपायचं, काय विषय नाही. आणि ते उदरनिर्वाह चालवायचा, मुलीचा खर्च बघायची, स्वतःचा खर्च आहे. तर मुंबई आहे, स- न- कमीत कमी नवऱ्याचं राहतं घर होतं, ही एक जमेची बाजू होती, नाही तर राहणं अवघड आहे मुंबईत. ही मुलगीचं आणि त्या आईचं सारखं खटकं याचं कारण एकच की आई तिला सांगायची की हे करू नको, ते करू नको, ते चुकीचं आहे, ते आई बाप्पा सांगतातच, ती काय पोरांना पटत नाही. तुम्हाला सारखीच डिवचते, तू तुम्हाला माझ्या मनासारखं जगून देत नाही, मैत्रिणीच्यात फिरून देत नाही, रात्रीचं घराबाहेर जाऊन देत नाही, कशी जाऊन देणार आई ती? हा विषय, हा ह्याला म्हणते जनरेशन गॅप. हा ती काय ऐकत नाहीत, सारखी चिडचिड चिडचिड चिडचिड. आता ही नुसती विषय असा आहे की एवढ्या पुरता मारत नाही. तिची जी आई आहे ही सुजाता, या सुजाताच्या शेजारी अजून एक विक्रेता आहे, दुकानदार आहे, त्याची आणि त्यांची समाज माध्यम म्हणतात मैत्री होती, मैत्री मैत्री पिती तसलं लय असं नसतं हो. एका स्त्रीचं आणि पुरुषाचं बऱ्याच वेळा शारीरिक संबंध असतात आणि ते का असू नयेत, पण त्याला एक विधिवत असावेत. काय एक माझ्या तर हिशोबाने ह्यांचे अनैतिक संबंध असले पाहिजेत. आणि ह्या ह्या माणसाचं नाव आहे आशुतोष ठोकेकर. त्याचं नाव आशु आशुतोष राजपूत आहे ओरिजिनल, पण मी म्हणलं आशुतोष आपलं ठोकेकरच होता तो, असं धरून चला. कारण त्याचं घरी एंट्री, त्याचं येणं सारखं जाणं, हे काय समाज काय असं येडा दूध खोळा नाही. काय चाललं कुठं चालतं, जिथं जाळे तिथं दूर निघतो, कुठंही दूर निघायला दूरही मोकळा नाही, असंही जाऊन द्या, असं द्या बाबा. हाय शरीराची गरज, पोटाखालची गरज ठीक आहे, पण तेवढ्यापुरतं ह्यो जो आशुतोष आहे, ह्यो आशुतोष प्युअर म्हणजे त्याची मानसिकता जी ना प्युअर अशी असं उभेन टाकलेली. बऱ्याच प्रकारचे लोक असतात समाजामध्ये. तो किती पदस्थ आहे, मोठा आहे ह्याच्यावर किंवा गरीब आहे त्याच्यावर डिपेंड नाही, त्याची मानसिकता कशी आहे ह्याच्यावर डिपेंड आहे सगळं. काही अशी उभेन फेकून दिलेली असतात आणि त्याच्यामुळे ते काय होत्यात, त्यांना दया माया नीचपणा हे त्यांच्या अंगभूत असं रक्तात असं फिरत असतो. ते फक्त चावा कुठे घ्यावा ह्याची जागा शोधत असतात. हा फक्त बीळ गावलं की उचलाच तिथं, अशी लोक आहेत, यांच्यापासून सावध. हा जो आशुतोष आहे, हा येणं जाणं हे असलं की त्यांची किरकिर झाली की हा यायचा, त्या मुलीचं सांत्वन करायचा. ह्या दहावीतली मुलगी वय वर्ष पंधरा, तिचं नाव निधी, तिला म्हणायचा मला सर्व कळतंय ग बस, तुझं शंभर टक्के बरोबर आहे, पण तिचा स्वभाव आहे आता ही थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं, तुम्ही नवीन पिढी, हुशार पिढी, छान. अरे तुझ्यासारखी मुलगी मला पाहिजे होती, अरे फुलात ठेवली असती त्याला, फुलात. हिला कळत नाही त्या. तो काय करतोय बघा लक्षात, ह्याला ह्याला ह्युमन सायकोलॉजी म्हणतात, ध्यानात ठेवा, फसायचं नाही लाईफमध्ये. तो काय करत होता, की दोघा दोघा एक सख्या रक रक्ताच्या नात्यांचं भांडण असं झालं ना की त्याला त्याचा कार्यभाग साधण्यासाठी एकाला वाईट ठेवायचं. पोरीला पोरी तर मग चुकतं, त्याला कळतं हिच्या बापाची पेंड का नऊ वाजता दहा वाजता पिझ्झा बर्गर खायला रात्र पूर मुलींच्या बरोबर जायची, पण जायची ना. आणि पालकांना कसं पडणं दहा दहा वाजेपर्यंत पोरगी घराच्या बाहेर, असा विषय असतो, काळजी असती. त्या आईला म्हणायचा वाईट, हिला म्हणायचा चांगली. शी बावळाट पंधराच वर्षाचं शरीर वाढलं, शरीर संबंधा योग्य झालं म्हणजे असं आहे का काय अक्कल वाढली, बुद्धी बारीक. हा अंकल किती चांगला, आईच वाईट, ही मानसिकता. हा विषय प्लॅन्ट केला तिच्या डोक्यात की आई वाईटच, तुला कधी काय गरज पडली ना, हे बघ तुझा लई त्रास व्हायला लागलाय, तुला गरज पडली ना तू माझ्याकडे ये, कोणी कोणाला न सांगता माझ्याकडे मुक्कामाला ये. त्याची खोली दाखवली तिला सगळे एक दिवस दिवसात जाऊन, एक माझी खोली, मी तर एकटाच राहत होता, ह्यो उभ्यान टाकलेला आशुतोष. एक दिवस अशीच भांडणं झाली. आता एक पर्याय तयार झाला ना तिला की एवढं असुरक्षित जग आहे बाहेर, चार भिंतीच्या आतलं आपलं घर आपली आई सोडून एक दिवस बांधून ही तडक निघाली. ही आशुतोषच्या घरी गेली चार वाजता. मी बा बांधून आली असं तर हा ये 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 आत्म ह्याच्या डोक्यात हे हिचा कौमार्यभंग कावा करतो, हिच्या डोक्यात हिला कशी बघतो, पंधरा वर्षाची मुलगी अक्षरशः. हा ही एक धन आहे, ही एक संपत्ती आहे, ही ध्यानात घ्या. आणि आपापलं स्त्रीधन प्रत्येकाने कसं सांभाळायचं, जनतेने डोकं लावायचं, नाही तर अवलादी बाहेर टपलेले आहेत तुम्हाला उद्ध्वस्त करायला. घेतली तिला ऑर्डर केलं काहीतरी, अंजारली गोंजारली आणि रातच्या टायमाला जवळ झोप, चिकटून झोप, चोळाचोळी वाटलो करून टाकलं त्यांनी फार. हा ह्यांनी रात्रीचाच कार्यक्रम राबवला पंधरा वर्षाच्या मुलीचा, खोबरात तेलाची बाटली घेऊन, तुम्हाला सांगतो, बाकी तुम्हाला माहिती. विषय एवढा गंभीर झाला, पण हा विषय तसं काय काहीच घडलं नाही. लोक समाज डायव्हर्ट कसा करतो बघा. महामादर्शित लोक आहेत समाजात, त्या यांच्यापासून लांब राहा. हे असं दुसऱ्या दिवशीच पुरील ठेवलं घरी, तू आंघोळ वगैरे करून आराम कर मस्त, हे नाश्ता बिष्टा कर, हे अंडे घे, अंडे उकड खाय मस्त खाय, शानमध्ये राहा. हिचा राग असा उतरल्याशिवाय आपल्याला जायचंच नाही घरी, तू थांब, याचं भागत येईन रातचं, यो काय जा म्हणीन. परत हिच्याकडं आला तिच्या आईकडं, म्हणला रात्र गेलो कुठे गेली? म्हणलं मी तिला स्टँड पैसे पाहिली होती, जवळपासच असं असं एखाद्या मैत्रिणीकडे मी चौकशी करतो, तू काळजी करू नको सुजाता, तू तिथंच थांब, घरीच थांब आणि तक्रार बिक्रार चुकूनही करू नको. ही बया बावळाट, ही काही सु सुंबारात आहे का? ही त्याची दुसरी चूक. पोरीनी घराचा उंबरा ओलांडणं ही पहिली चूक, आणि आईनी पोलीस तक्रार न देणं ही दुसरी चूक. पोलिसांना कसं कळणार? पोलिसांकडे सिस्टीम असती, काय गेली कुठे गेली, त्याकडे मोबाईल होता लक्षात घ्या. हां, मोबाईलवर पोरगी लगेच डिटेन झाली असती, चालू होता मोबाईल, फक्त घरून फोन आला आईचा किती उचलत नाही तेवढाच विषय होता, रिंग वाजत होती, रा रुसलेली होती, रागावलेली होती.
हा आशुतोष तिच्याकडे गेला, मला अजिबात तक्रार करू नको, मी सगळं बघतो. असं करता करता त्यांनी एक दीड महिना तिला तक्रारच नाही करून दिली. हे एक दीड महिन्याच्या कालावधी त्यांनी पाच पन्नास वेळा लावली असेल बुवा, मग संबंध केला असत्यान बुवा. ती मराठी भाषा थोडी वेगळी आहे जुनी, ती लावली म्हणतात, म्हणजे ते तसं म्हणतात, पण ते जरा शुद्ध बोलायला म्हणलं की ते तिने वारंवार तिच्यावर अत्याचार केले असं ठीक होतं थोडं. काय झालं, निसर्ग आहे, पहिल्याच महिन्यात पाळी हुकली बुवा. आता विषय असा आहे की यांच्या टिंबटिंबवर काटं उभं राहिलं, आईला म्हणला वेगळंच ह्याच्या मागं आलाय, आता ही आंगलटी यायला मागं, आपण मग माझ्या मारली, पण आता ह्या बाळाचा बाप कोण आणि काय विषय, आणि हा बी काय लठ्ठ्या चांगला चाळीस पंचेचाळीसचा, पोरगी पंधराची, अवघड आहे. बरं पोस्कोसारखाच कायदा आहे आणि हे काही सोपं नाही एवढं. त्याने असं डोकं लावलं, गोळ्या चारल्या, आणि आता गोळ्या चारल्या ना अशा काही विशिष्ट प्रकारच्या गोळ्या, ते ॲबॉर्शन होऊन जातं ऑटोमॅटिक. त्या मुलीला मारण्याचा त्रास, ते ॲबॉर्शन झालं, ते खाली झालं. म्हणला आता इथं लय दिवस रखाडण्यात काय मजा नाही, अशी दृष्टीने डोकं लावलं. त्या इलाक्यामध्ये मुस्कान शेख नावाची वेश्या व्यवसाय रॅकेट चालवणारी महिला होती. असे बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात, काही नुसतं डोंबिवलीचा विषय नाही, लय महाराष्ट्रात. अहिल्यानगरच्या आसपास मला फोन येतात कंटिन्यू, कितीतरी मोठे मोठे हॉटेल आहेत तिथं सर्रास वेश्या व्यवसाय चालतो अगदी, पण कोण कोणाला बोलत नाही. हा काय विषय काय नाही, थोडं चांगल्या प्रकारची शासन व्यवस्था राबवणारा असेल ना तर तो लक्ष देईन त्याच्याकडं. पण आणि काही जण आज सुटल्यात, म्हणजे पकडल्यात सुटल्यात, सगळं त्यांच्या मनाने चाललंय. म्हणजे हां, कायद्याला बरोबर गंडवून, कायद्या कायद्याचा आधार घेऊन पळवाटा काढून ते धंदा ते चालू आहे बघा आज. आता दुसरा विषय असा, शनी ह्या दीड पावणे दोन महिने होत आलं मुस्कान शेखला, इकली मुस्कान शेख, तर त्याचा रॅकेट होता, धंदा होता, पंधरा वर्षाची जी बघा. हां, एकदम क्लास आहे, फिटिंग आहे, दुनियादारी लाखलपडी सांगतात ते, माल दिला करा, झाले गिरायका चालू. त्याला काय लोकांना काय काहींना पैसा लय मिळतो बरं का, आणि त्यांना माज बी लय असतो ज्या पैशांना. ती माजुरी येत नाही, ही गरीब बायका पोरं प्रपंच सगळे असून इथं पाडी त्यात बघा येऊन. त्यात गनोरियासारखा गुप्तरोगाची त्यांना भीती नाही, रेड पडून आपण सापडून आपल्या कार्यक्रम राबण पेपरला नवीन त्याची भीती नाही. लय वासना लोक आहेत तुम्हाला सांगतो समाजात काय काय. त्यांनी तिथं त्यांचं माज जिरवायला सुरुवात केली पैसा देऊन. हे प्रकार साधारण पंधरा वीस दिवस चालला. मुलगी घरातून गेलेल्या दिवसापासून दोन महिने उलटून गेले. तिथला एक सामाजिक करताय. मग ह्या सुजाताची अक्कल थोडी थोडी जागा व्हायला लागली की आपल्याला पोलीस स्टेशनपर्यंत जाण्यापासून एकच माणूस रोखतोय, तो म्हणजे हा आशुतोष. त्याचा मग ठोक्या असा नाही तर कुणी का असा नाही तर नुसता मैत्री असून द्या भाऊ, आमचं काय घेणं देणं नाही. पण आणि चुकतंय. मग ही तिने शेअर करायला केलं, सुरुवात केली लोकांकडे की असा असा विषय झाला आहे. एक सामाजिक कार्यकर्ते आणि बऱ्याच राजकीय पक्षाची जे लोकल लेवलचे कार्यकर्ते आहेत ना, छान काम करतात, तुम्हाला सांगतो. हा खात्यात दुसरी ही फक्त थोडंफार आपलं वाटपावरची असतात, पण ही मला असं कसं तुम्ही पोलीस कंप्लेंट दोन महिन्यापूर्वीच करायला पाहिजे होती, चोवीस तासानंतर असं कसं चाललं लगेच. रीतसर तिचा फोटो, तिचा पोलीस तक्रार दाखल केली टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस यंत्रणा लगेच सतर्क झाली, कारण विषय पंधरा वर्षाच्या मुलीचा होता. ह्या पोलिसांचं कसं आहे आता लय चालढकल करत नाही, त्यांना माहिती हा इश्यू इतका महत्त्वाचा आहे, ह्याचा जर बुवा भटा झाला आणि आपलं आपण त्याच्यात गावलो तर डाक पोलीस स्टेशन बडतर्फ होतं डायरेक्ट, त्या लगेच ॲक्शनवरून ट्रान्सफर होत्यात, काही सक्तीच्या रजा पडत्यात, काही बडतर्फ होत्यात. अशी दिरंगाई केली तर पोलीस टीमनी कौतुकास्पद काम केलं. लगेच मोबाईल फोन सिव्हिलन्सवर टाकला की चालू, त्यांचा तपास चालू. बरोबर त्यांनी रेड टाकली, तुम्हाला सांगतो. हां, दोन टीम होत्या, त्यांनी रेड टाकली आणि छापा टाकून दोन बडवे, बडवे हा प्रकार वेगळा असतो, ते पुरुष असतात पण ते स्त्रीच्या योनीवर जगत्यात असा भाग असतो, त्याला बडवे म्हणायचं. विक्री खरेदी असं असतं. ही मुस्कान शेख मालकीन, दोन बडवे आणि तीन ग्राहक, असे पाच सहा जण तर उचलले तिथून. कोंडून ठेवलेल्या अवस्थेत, बेधरलेल्या अवस्थेत त्या मुलीला ताब्यात घेण्यात आलं. तर पंधरा साडे पंधरा वय, तिला काय कळते, पण तिला झटका बसला की आई सांगत होती आणि आईचं आपण ऐकलं नाही आणि घर सोडणं दुसऱ्या कोणातरी विश्वास ठेवणं किती मागात, कुणी कुणाचं नाही. आज बहीण भावात हिस्सा मागती, सक्का मुलगा आईबापा सांभाळत नाही. ही चार भिंतीच्या त्या नात्यांची परिस्थिती आहे. ही बाहेर विश्वास कसं काय ठेवता तुम्ही? माझ्यावर सोडून ना माझ्यावर ठेवा, फक्त विश्वास ठेवताच कसं काय? ही प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही. विश्वासासारखं जग राहिलेलं नाही, कलियुग आहे. हिथं जिथं बीळ घुस दिसन तिथं घुसायची तयारी आहे लोकांची. अजिबात बीळ उघडं टाकू नका, असं म्हण कुणाला सापट देऊ नका, सापटीत शिरल्याशिवाय साप राहणार नाही, एवढं डोक्यात ठेवा. अशा प्रकारे ही अटक केली आणि त्यांच्यावर सर कायदा होईना आता, पण कलम इतकी खतरनाक टाकल्यात. हा अत्याचाराचा कलम टाकलेच पोस्को अंतर्गत, पोस्कोचा बी गुन्हा दाखल केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो उद्यान टाकलेला आशु आशुतोष राजपूत आहे ना, शे दोन तीन दिवसापर्यंत फरार होता, कारण पोलीस तक्रार केली ही की तो फरार झालता, त्याला सुद्धा पोलिसांनी कोपच्यात घेतलेला आहे. त्याच्यामुळं हा कसं कौमार्यभंग होतो, त्याचा कौमार्यभंग कसा असतो ना, ही त्याला करेक्ट कार्यक्रम होणार त्याचा आता टिळकनगर पोलीस स्टेशनकडून. हा कायदेशीर कार्यक्रम म्हणतात याला. त्याच्यामुळं गुन्हेगारी कमी होण्यासाठी थोडं सपोर्ट करा, मदत करा, आपल्या मुलांना लक्ष ठेवा. हा, आणि सगळ्यात मूर्खपणा म्हणजे स्वतःच्या मुली जे पुण्या मुंबईला शिकायला टाकतात यांच्यावर लक्ष ठेवा. तुमचं शंभर टक्के सोनंच आहे, पण इथं आल्यावर बिघडतंय तुम्हाला सांगतो. हा, त्याचं लोखंड होतंय तुम्हाला सांगतो. ते गांजा ओढीत आहे, गांजाच्या सिगरेट ओढीत आहे, पोरांच्या बाईकवर फिरतंय, असं असं चलतंय रस्त्यानी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस्क्रीम खाते त्यांची, त्या आईस्क्रीममध्ये जर काय टाकलं तर अत्याचार बी होतात त्याच्यावर. ते त्याला त्याला काय होते, ते किरकोळ आहे, चलून द्या. असलं प्रकार चालू आहेत. मुलीला न सांगता शनिवार रविवार सुट्टी असते, शनिवार रविवार डेस्टिनेशनला कुठं जाते मुलगी? खडकवासल्याला जाते, बोलेश्वरला येते डोंगरात, तिथं तीस चाळीस जोडपी नुसते बोलेश्वरच्या डोंगरात येतात रविवारची, मग पोरं पोरी. असं जग चाललंय सध्या. ह्याच्यातून गंभीर घटना घडत्यात. त्या गाठात नाही पाठीमाग असेच अत्याचार झाले रात्रीची. चांदण्यात बसायचं म्हणले मला, चांदण्यात काय चांदण्यात प्रिय करलं भेटायला, चांदण्या नाही तिथं. ते आले दोन तीन जण, त्यांनी कार्यक्रम राबवला त्यांचा. ह्याचा गाठ आपल्या दिवे गाठाच्या पुढे एक गाठ येतो. बेकार जग निघाले, त्याच्यामुळं सावध राहा, सुरक्षित राहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिवंत राहा. रामकृष्ण हरी माऊली.